स्वागत आहे. आणि या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या अनुषंगाने राजकीय नेत्यांनी आपल्या प्रचार आणि दौरे सुरू केले आहेत. त्याच अनुषंगाने पंढरपुरातील सर्वात मोठा असलेल्या आणि पंढरपूर तालुक्यातील चांगला जवळपास 10 ते 15 हजार मतदारसंघ मतदार असलेल्या कासेगाव गटातून आपण या ठिकाणी आज ग्राउंड रिपोर्टला सुरुवात करणार आहोत. कासेगाव गटातून पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभेतून अनेक लोकांनी अनेकांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मग भगीरथ भालके असू दे, भगीरथ भालके यांनी आपली जनसंवाद यात्रा सुरू केली आहे. आमदार प्रशांतराव, माजी आमदार प्रशांतराव परिचारक असतील, त्यांनी मंगळवेढ्यामध्ये आपले दौरे चालू केले आहे. त्याच पद्धतीने आमदार समाधान दादा आवताडे यांनी 3000 कोटी निधी आणल्याचा सांगत गावोगावी गावभेट दौरे चालू केलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर अनिलदादा सावंत असतील, कासेगावचे जे जिल्हा परिषदचे माजी सभापती असतील, वसंतनाना देशमुख असतील, त्यांनी सुद्धा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अनिलदादा सावंत असतील, त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली आहे. असे अनेक मातब्बर नेते सध्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. पण जनतेच्या मनातील खरा नेता कोण आहे, जनतेला काय वाटतंय, कासेगाव गटातील लोकांना काय वाटतंय, विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी कासेगावातील लोकांना काय वाटतंय, कासेगाव गटातील लोकांच्या मनातील भावी आमदार कोण असणार, त्याबाबत आपण या ठिकाणी जाणून घेणार आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे, त्यांना काय वाटतंय, विकास कामांवर आपण चर्चा करणार आहोत. तर चला तर पाहूया कासेगाव गटातील लोकांच्या काय काय मत आहे, त्यांना काय वाटतं आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांना काय त्यांची भूमिका असणार आहे, त्याबाबत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ते काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. मामा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, दाजीसाहेब देशमुख, काशीगाव सरपंच.
काय वाटतंय, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, अनेकांनी इच्छा व्यक्त केली आहे. भगीरथ भालके असतील, माजी आमदार प्रशांतराव परिचारक असतील, विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे असतील, अशा अनेकांनी इच्छा व्यक्त केली आहे निवडणूक लढवण्याची. आता कुणाला तिकीट मिळावं आणि कासेगाव गटातून लोकांना तुम्हाला आता एक नागरिक म्हणून काय वाटतं? वसंतनाना देशमुख असतील.
भगीरथ भालक्यांना तिकीट मिळावं
बर.
का तर त्यांचं कर्तृत्व आहे, त्यांच्या वडिलांचा वारसा, म्हणजे वारसा म्हणजे कामाचा वारसा.
बर. अच्छा. अच्छा.
त्यांचे वडील 3 वेळा 3 टर्मला आमदार होते आणि आता त्यांच्या वडिलानंतर भगीरथ भालके हे आमदार होणे महत्त्वाचं आहे.
बर.
का तर दोन्ही मतदारसंघाला भगीरथ भालके हीच व्यक्ती पाहिजे आम्हाला, काम करणारी व्यक्ती. आताच आमदार म्हणजे आमचं काम नाही, शून्य काम आहे इथं, नुसतं कागदावर काम.
विकास झालाय की 3000 कोटीचा निधी आणलाय.
निधी कुठं आहे आम्हालाच माहीत नाही.
अहो, 3000.
कासेगावात ही समोर, आता समोर आहे ही रस्ते बघा, गावात जाणार बघा, ही समोर बघा, वाड्या वस्तीवरून चला तुम्ही, कुठेही तुम्हाला रस्ता चांगला दिसणार नाही.
काय दिसते मामा?
काय नाही.
बर, ठीक आहे.
पंढरपूरला आता मधला रस्ता चालला आहे. मधल्या रस्त्याला जवळजवळ भारतनाना ज्या वेळेला होते, भारतनानांनी 2 कोटी रुपये पंढरपूर काशीगाव मधल्या रस्त्याला टाकलेत.
तर त्याचं काम अजून कॉन्क्रीट होते. म्हणजे काय, हे भाजप सरकार आहे, नानांच्या पाठीमागे ही 2-3 वर्ष आले आमदार आहेत आणि नानांनी टाकलेले पैसे आहेत. अजून कासेगावमधला रस्ता, कासेगाव पंढरपूर रस्ता अजून डांबरीकरण नाही. ही काम करण्याची पद्धत आहे, ही भाजपचं काम आहे.
आपण MIDC आणली कासेगावला,
MIDC आणलेली ही चुकीची आहे, लोकांची फसवणूक आहे, शुद्ध फसवणूक आहे. 52 एकरात MIDC कुठंच नसती. 52 एकरापैकी 5-6 एकर रान रोडला गेलेलं आहे, त्यापैकी शिल्लक राहिलेलं एकर 2 एकर रान त्या अतिक्रमणात खाली गेलेलं आहे. राहिले किती 40, 42, 45 एकर रान राहिले, त्यातून तुमचा 18 ते 20 एकर रान तुमच्या रोडला वाहनं लावण्याकरता जागा लागते मोकळी. राहिले किती 20 एकर. 20 एकरात जर MIDC होत असेल तर
तर ही पर्यायी जागा अजून आणतील ना, घेतील ना.
पर्याय जागा नाहीच होत, ती ट्रस्ट आहे, ट्रस्टीची जागा घेता येत नाही, ट्रस्ट आहे.
हा
आणि ट्रस्टीची आता जवळजवळ 250-300 एकर जमीन तिथं पिकाव आहे.
बर.
इंजिनियर लोक त्या ट्रस्टीत कामाला आहेत. तर आज इंजिनियर लोक, सुशिक्षित लोक त्यांचं काम बंद करायला MIDC करून देतील का? ते जगतील ना आज इंजिनियर लोक तिथं.
पण उद्योगधंदे इथे येऊन अशी तुमची भूमिका आहे का?
उद्योगधंदे येऊन याचा विषय नाही, ऐकून घ्या. MIDC केलेली या काशीगावात चुकीची आहे. MIDCत सगळीच मुलं कामाला लागतील असं नाही. शेतकऱ्यांची MIDC काशीगावात आली म्हणजे शेतकऱ्यांचं आमच्यातले नुकसान आहे.
हा
आमच्या शेती आहे, डाळिंब, द्राक्षी या अशा फळांच्या शेती आहेत.
बर बर
एक तर आम्हाला काशीगावात मजूर नाहीत. आम्ही मंगळवेढा तालुक्यातनं, पंढरपूर तालुक्यातनं, बाकीच्या गावातनं वाहनं पाठवून स्वतःच्या वाहनानं आम्ही इथं लोक काशीगावात आणतोय. आम्ही मजूर बाहेरनं आणून आम्ही काशीगावात मजूर जगवतोय. कमीत कमी आमच्या काशीगावात मजूर 4 ते 5 हजार मजूर काशीगावात जगतोय बाहेरचा.
बर. मग कासेगावला MIDC व्हावी का ना व्हावी?
MIDC काशीगावाला आम्हाला नको आहे, आमचे शेतकरी मरणार आहेत.
मग आवताडेंनी MIDC करू नये.
आणि MIDC इथं काढली असं आमचे सुशिक्षित पोरं तिथंच कामाला लागतील असं नाही.
बर.
अहो तुम्ही काढणार काय, कुठं आडत दुकान टाकणार, कुठं काही टाकणार, ती टाकणार आणि रोजगारी कामाला लावून त्यांना किती पगार असतो, 8-8 पैशावर देणार.
बर.
कोण सुशिक्षित पोरगा एक सुद्धा लागत नसतो. ही लबाडीच आहे, शुद्ध फसवणूक आहे.
मग थोडक्यात बर.
MIDC आम्हाला काशीगावात नको आहे.
मग थोडक्यात सांगा की भावी आमदार कोण असावा?
भावी आमदार हा भगीरथ भालकेच असावा.
आवताडेंना विरोध का?
आवताड्यांना कामच नाही, काम शून्य आहे तर काम द्यायचं त्याला.
भाजप आहे म्हणून विरोध आहे की?
भाजपला तर विरोध पहिल्यांदाच आहे आमचा, परंतु त्यातून आमच्यात आवताडे जे आहे तो बिनकामी आवताडे आहे, कामाचा आमदार नाही.
बर.
कुठलं काम केले आता तुमच्या डोळ्यासमोर समोर बघा, तुमचे रस्ते, आपण बसलो इथं, काय प्रगती आहे आम्हाला सांगा तुम्ही.
खूप खूप धन्यवाद आमचे संवाद साधल्याबद्दल. आणि कासेगावातील काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण पुन्हा एकदा संवाद साधणार आहोत. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्ते. अनिकेत देशमुख.
अच्छा, आता कासेगावमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक आहेत. समाधान दादा आवताडे जे विद्यमान आमदार, त्यांनी प्रचार चालू केला आहे. भगीरथ दादा भालके यांनी आवताडेंवरती काय केली की 3000 कोटी निधी आणलाय, परंतु त्या निधीचा उपयोग कुठं झाला नाही किंवा निधी नुसता कागदावरच आहे, फक्त कोटीच्या कोटी आकडे सांगितले जातात.
हा.
काय वाटतंय तुम्हाला याबाबत?
ज्यांना कोणाला वाटते विकास कामं आमदार साहेबांनी केले नाहीत, तर त्यांनी कासेगावमध्ये यावं. त्यांना आम्ही कामं प्रत्यक्ष देऊन दाखवतो. काय मंजूर आहेत, काय जे मंजूर झालेत कामं ती पण त्यांना प्रमा दाखवतो आणि जी कामं पूर्ण झालीत ती पण दाखवतो. फक्त असं मोगळ बोलण्यात काय उपयोग नाही. प्रत्येक गावातल्या लोकांना वाडी वस्तीवर आजपर्यंत कधी म्हणजे तिथं खडी कधी पडली नाही, अशा ठिकाणी आमदार साहेबांनी रस्ते मागणी केली.
भारत नानांनी विकास केला होता, तो विकास झाला नाही असंही म्हटलं जातंय गावातील नागरिकांना.
भारत नाना भारत नानाच होते आणि भारत नाना नंतर हे आमदार समाधान दादा आवताडे हे कायम आमदार राहणार.
MIDC ला विरोध होतोय गावातून, MIDC मंजूर केली,
नाही, कासेगावमधून MIDC विरोधच नाही.
किरकोळ जागा दिली आहे काहीतरी 22 एकर होईल असं म्हटलं जातं.
सुरुवात ती नाही, सुरुवात MIDC झाली हीच महत्वाचा विषय आहे. आणि आता आजपर्यंत फक्त MIDC आणणार, गावाला युवकांना रोजगार मिळणार, ह्या गोष्टी फक्त कागदावर म्हणजे म्हणण्यापेक्षा असं तोंडीच होत्या. समाधान तसं कागदाला बरं 58 एकरात काय MIDC होते का?
हा.
10 एकरात MIDC कोकणात आहेत. 58 एकरातली सुरुवातीला सुरुवात पहिला टप्पा होईल, नंतर दुसरा टप्पा आहे 350 एकराचा.
MIDC नावानं राजकारण होतं.
MIDC नावानं राजकारण होणारच, पण आजपर्यंत कुणी आणलंच नाही. त्यापेक्षा आमदार साहेबांनी म्हणजे आपल्या काय गोष्टी नुसतं आणतो करतो ही करण्यापेक्षा डायरेक्ट आणून दाखवलंय आणि थोड्या दिवसात त्याचा भूमिपूजन सोहळा पण होईल.
बर, आता भाजपच्या अनेक योजना आल्या आहेत, लाडकी बहीण महायुतीच्या लाडकी बहीण योजना आली आहे, आमदार साहेबांनी अनेक उपक्रम राबवले, त्याचा काही फायदा भाजपला किंवा महायुतीला होईल का?
होय. 100% होणार. लाडकी बहीणचा तर 100% होणारच आहे. आणि वैयक्तिक आमदार साहेबांनी इथं कामं एवढी केलीत त्याबद्दल त्या लोकांना ज्या रोडवरून जाणार आहेत ती 100% लोक मत टाकतायत हो.
आपल्या गावचे ज्येष्ठ जे जिल्हा परिषद सदस्य वसंत नाना देशमुख यांनी वेगळी भूमिका घेतली, तेही तुतारीकडे जायच्या ह्याच्यामध्ये विचारात आहेत किंवा त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
खरंय.
त्याचा काय परिणाम होईल का गावच्या राजकारणात?
नाही, एवढा काय फरक पडणार नाही. आणि जरी पडला तर त्यांच्या ते परिचारक पार्टी त्यांनाच पडणार.
मग परिचारकांचा आणि आवताड्यांमध्ये दुरावा निर्माण झाला आहे. आवताडे साहेबांना परिचारक साहेबांनी मध्यवर्ती निवडणुकीमध्ये मदत केली होती. आता आवताडेंनी परिचारकांना मदत करावी का स्वतंत्र निवडणूक लढवावी?
परिचारक साहेबांना पण एक विनंती, त्यांनी आमदार समाधानाला अजून एकदा तशीच मदत करावी. का तर 3 वर्षात आमदार साहेबांनी एवढा निधी आणला आणि विकास कामं केलीत, अजून एक पंचवार्षिक त्यांना जर दिली तर काम असं कुठलं शिल्लक राहणार नाही की काम आमचं राहिलंय म्हणायला. 30-35 वर्षाचा सगळा भरून निघालं.
तिकीट कुणाला द्यावं, परिचारकांना द्यावं मिळणार?
तिकीट हे समाधान आवताडे यांनाच मिळणार आहे. 100%.
खात्री आहे?
100%.
आवताडेंच्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
100% समाधान आहे. त्यांच्या नावात पण समाधान आहे आणि कामात पण आम्ही समाधानी आहे.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
स्वागत आहे आपलं.
राम राम.
नाव सांगा की.
माझं नाव सदाशिव जाधव.
काय वाटतंय सध्या कासेगाव घाटामधून आपण मुलाखत घेतोय, कासेगाव घाटातून काय वेगवेगळे राजकीय रंग यायला लागलेत कासेगावमध्ये. आणि वसंत नानांनी सांगितलं की मी निवडणूक लढवणार आहे. नागेश काका पाठीशी वसंत नानांच्या एकत्र दोघं आहेत, दोन मातब्बर नेते एकत्र आलेले आहेत.
प्रत्येकाला हवस आहे की मला आमदार व्हावं, मी अमकं व्हावं तमकं व्हावं वाटते.
बर,
प्रत्येकाला हवस वाटते जीवाला.
अच्छा,
प्रत्येकाच्या तोंडाला म्हणण्याला कोणी आडवं जायची काही गरज नाही.
बर, घ्या ना पान घेऊन बोला.
आहे का?
पान खावा, पान खावा. हा, भारताना पान दिलेलं
हा बोला.
पण शेवटी इथं भगीरथ भालक्याशिवाय काशीगावात काय चालत नाही.
माणूस आहे.
अच्छा.
आणि कोणी जर काय केलं तर तात्पुरतं दोन मतासाठी उड्या मारलं, कोणी मी मारेल, दुसरा मारेल, तिसरा मारेल, पण भालक्याशिवाय इथं पर्याय कोण नाही.
अहो MIDC आणली आहे
ही MIDC चोराची आहे, लबाड आहे, लबाड आहे सगळं तिथं.
35.
मी हजारला आहे तिथं.
अहो हजार. बर,
MIDC लबाड आहे, कोणा नावावर सातबारा केला तिथं.
उद्योगधंदे येतील, गोरगरीब मुलांचं कल्याण होईल,
कोणाला उद्योगधंदा येणार आहे? गोरगरिबाच्या मुलाला जागा कोणाला दिला?
बेरोजगारांना रोजगार मिळेल.
अहो जागा कुठला, जागा कुठला?
हा, बेरोजगारांना रोजगार,
तुम्ही MIDC आणली खरं, पण त्या जाग्यावर कुठल्या जाग्यावर तुमचं उद्योगधंदा काढणार? गोर गरीब असो श्रीमंत असो, कोणी जर जागाच नाही त्या जागेवर.
पण बेरोजगारी जाईल, बेरोजगारांना रोजगार.
अरे पण जागा ज्या ठिकाणावर तुम्ही ठेवणार कुठं तुमचा धंदा?
हजारो कोटीचा निधी आणलाय, रस्ते आणले केले,
अहो 10,000 कोटी असू द्या, पण तुमचा धंदा ठेवायला क्षेत्र कुठं आहे?
सभा मंडप बांधलेत गावामध्ये,
गावामध्ये बांधले तर कोणी भगीरथ भालके या काळातलं मंजूर झालेलं, हे आता बांधलेलं, हे म्या बांधलं म्हणून कापड पाडून काय उपयोग आहे?
लाडकी बहीण योजना आणली आहे, साडी वाटप केले,
आई आमचेच पैसे GSTचे पैसे देतो, त्याच्या बाजूवरचे देतो का ते? हा काय देतो ती?
लाडकी बहीण योजना निमित्त रक्षाबंधनाचा
अहो होय की आमच्या शेतकऱ्याचे पैसे आमचे GST कापून जाते 18% लाखाला, 18,000 रुपये, त्यातलं 1,500 रुपये देतो, म्हणजे काय देतो ती?
लाडकी
देत नाही काय ना. आमचे फुकलाटवाला शेतकऱ्याच्या मस्तकावर आहे त्याचा कुठला कायदा नियम देणगी निधी काढली फुकलाटवाला आयर्नीच्या मस्तकावर. तसा काय देखील नाही.
रक्षाबंधनाचा कार्यक्रम केलाय.
100 रुपये द्यायची बोली होती, नुसत्या साड्या 50 रुपयाची साडी हातात चोळी दिली आणि 100 रुपये खिशात घालून कोण रक्षा बांधल्याबद्दल पाहिला कुठलं काय दिलं?
100 रुपये कोणाला द्यायचे होते? बर, कोण देणार होते?
हे साडी चोळी वाटणारी
बर, मग आता लाडक्या बहिणींनी सगळ्या राख्या बांधल्या,
लाडक्या बहिणीला राख्या बांधलेल्या कोणाला बांधल्या? त्याला 100 रुपये देत, ते कुठं काय दिले त्यांना?
मग 100 रुपयावर राखी बांधायची होती.
मग काय भाव म्हणून अडका का चोर म्हणून आलता काय?
100 रुपये दिला जर ओवाळणी जर टाकत नसला तर मग काय त्याची मतं मागायला आता का फुकट?
म्हणजे बहिणीला 100 रुपयाची ओवाळणी देता आली नाही भावाला असं म्हणायचंय?
नाही झाली.
हा.
हे
मग ही काय कोटीची निधी, ही काय भूल थाप आहे?
मग काय ह्यांच्या पद्धतीचं दिले, कुठेही निधी दिली, कुठे दिली?
तुम्हाला असं अहो 24 गावचा पाणी प्रश्न मिटवलाय.
अहो त्या भारत भालक्याचं आहे सगळं. त्यांना माती माती खाल्ली त्यांना.
बर.
त्यांना शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना त्या पाण्याचा प्रश्न सोडवून आणला. हे आता कोणी आयती बाज आहे तिच्यावर बाळातीन कणून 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 बाळातीन होतीच, त्याला काय करतात त्या?
काय म्हणायचं तुम्हाला मग आता शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतोय.
इथं राष्ट्रवादी किंवा काँग्रेस हे ज्या पड्याला कुणाचाही भाजप 100% विरोध.
भाजपला विरोध करायचा का? हा, आवताडे भाजपकडून आहेत म्हणून विरोध आहे का आवताडेंनी विकास केला नाही?
मग नाही नाही, आवताडे आमचा संबंध नाही, आवताड्याचा काय संबंध नाही.
हा हा,
भाजपला विरोध आमचा कडकडून आहे.
पण आवताडे भाजपकडे आहे म्हणून त्यांना विरोध का काम केली नाही म्हणून विरोध?
भाजपकडे आहे म्हणून बी विरोध आहे.
हा, काम केलीच नाही.
आणि कामं कोणाची केली ती? हे कुठं आम्हाला दावापर्यंत बोला, कुठं काम केलं इथे?
मग निधी एवढं कुठे गेला?
कोणा त्यांच्या घशात आहे?
ते तर इंजिनियर आहेत की.
अहो इंजिनियर पण त्यांच्याच कशात आहे. इंजिनियर कागदाचा घोडा कोणापाशी बी असतो.
चार पदरी रस्ते केले, मी बायपास हायवे केले पंढरपूर तालुक्याला,
कोणाचं कुठलं बायपास त्याने का फुकट केलं? कंत्राट घेतले ते.
पंढरपूर मंगळवेढा सिमेंटचा रोड केलाय.
अहो कंत्राट घेतलं म्हणून त्यानं काय फुकट केले ते काय त्यांचं?
पद्धतीने त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. काही रोखठोक बोलले तर काही मिश्किल भाषेत त्यांनी बोललेले आहेत.
अहो त्याने कॅनलचं पाणी, MRBCचं पाणी, काँग्रेसचा कालवा उठला का येणं पाणी आपोट ह्या समाधान आवताड्यानं पूर्ण पाणी आटवलं.
तर बर.
पाणी पाणी मागायला गेलो ना, तळ्यातलं पाणी आटलं. मी म्हणलं त्यांना, बाबा तुम्हाला असलं सांगायला कोणी सांगितलं?
हम्म हम्म
फडणवीसनं सांगितलं.
सांग,
हम्म
हा,
एका पांढरा पाणी आलं पाहिजे.
एका एका व्यक्तीचं भरणं राहिलं होतं 5 एकर, त्यानं मोहच्या पुढं पाणी गेलेलं, तिथनं पाणी बंदोबस्तात पाणी आणून त्याचं 5 एकर भरणं काढून दिलं भारत भालक्यानं.
हम्म कुणी आणलं होतं? मग आवताडे साहेबांनी आणलं की.
आवताड्या साहेबानं पाणी आमचाच 14 फाट्यापासून ते कुर्टी, काशीगाव, निम्म, भवाळी, उंबरगाव पूर्णच फाटं बंद करून टाक.
पाणीदार आमदार म्हणून पोस्टर लागलेत की.
अहो पोस्टरला आमची स्वतःची धानं जाळली त्यानं.
अहो मंगळवेढ्यात तर पोस्टर लागले.
आता त्या भाजपवाल्यानं त्या 14 फाट्यावरल्या मतं मागायला यायला त्यांची धाडस आहे का बघा. उपोषणला बसवला त्यांचाच माणूस, मिटवायला बी त्यांचीच माणसं.
बर. अहो नुसतं बोलून दाखवत नाही तर करून दाखवतो असे पोस्टर लावलेत मंगळवेढ्यात.
हा काय कुठं मंगळवेढ्यात लावली असतील त्यांच्या गावात.
हा,
काय केलं त्यांच्या गावात काय आम्हाला काय माहिती?
मग मंगळवेढ्यावर वेगळा न्याय, पंढरपूरला वेगळा न्याय आहे का त्यांचा?
आमच्या गावात अहो हायच आमचं भरणं राखलं 14 फाटा आपोट, 14 फाट्यापासून वर उंबरगावापर्यंत पूर्ण पाणी मोकळं कॅनलच आटवून टाकला.
हा, खूप चालतंय.
आजल्या उन्हाळ्यात
खूप खूप धन्यवाद. तुमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचाव्या, लोकप्रतिनिधी पण पोहोचाव्या आणि लोकांची कामे व्हावी हाच आमचा उद्देश आहे. आमच्याशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कासेगाव गटातून आज आपण ग्राउंड रिपोर्टला सुरुवात केली आहे. माझ्यासोबत कासेगाव गटातील काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. नमस्कार, तुम्ही आपलं नाव सांगा साहेब.
पैलवान देवा तावरे, काशीगावचं.
अच्छा, आता विधानसभेचं निवडणूक जवळ आली आहे आणि कासेगाव गटातून 10 ते 15 हजाराचं मतदान किंवा 15 ते 20 हजाराचं मतदान आहे. तर काय वाटतं तुम्हाला, पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभेसाठी कोण उमेदवार असावा आणि कसा असावा?
आता ही सांगायचं जर म्हणलं तुम्हाला महत्वाचं तर लय अवघड आहे. पण समाधानदादा आवताडे खासदार आमदार झालेत 2.5 वर्षाच्या वर्षामध्ये त्यांनी निधी भरपूर आणलेला आहे आणि लोकसंख्या त्यांच्या मागे भरपूर आता सध्याच्या लेवलमध्ये आहे. आणि आता लोक म्हणते की ह्याला तुतारी भेटेल, त्याला तुतारी भेटेल. तुतारी तर भगीरथ भालकेलाच भेटणार आहे. कारण का माहीत आहे का? कारण का प्रणितीताई शिंदे खासदार झाल्यापासून ना त्यांनी ती आता मी म्हणतोय मी ह्याला जाणार आहे, त्याला जाणार आहे, पण नट बोल्ट आधीच आवडलेले आहेत. तुतारी ही त्याच माणसाला जाणार आणि सीट तिथलं इथलं पंढरपूर तालुक्यातलं काँग्रेसला सीट सुटणार, तुतारी सुद्धा सुटणार नाही, काँग्रेसला सीट सुटणार इथनं. कारण का वरच खासदार काँग्रेसचा आहे म्हणल्यावर. आणि महत्वाचं बोलायचं म्हणजे सज्जन जाधव मेंबर ज्या दिशेला जाणार त्या दिशेचा आमदार होतो. काशीगावचा आमचे आधारस्तंभ, काशीगावचा बुलंद आवाज सज्जन जाधव, त्याचा मी कार्यकर्ता आहे. जिकडं सज्जन जाधव जाईल तिकडं आमच्या आरपीआयचा काशीगावचा समाज पूर्ण त्या साईडला दिशेला जातो.
तुमच्या कासेगाव गटातून परवा मध्यंतरी अनेक बैठका झाल्या, निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आपल्या कासेगाव गटातील जिल्हा परिषद सदस्य वसंत नाना देशमुख हे सुद्धा आमदार होण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की मी सुद्धा निवडणूक लढ-, त्यांनी पवार साहेबांची भेट घेतलेली आहे, निरोप पाठवलेला आहे लढवण्यासाठी. मग तुम्हाला काय वाटतं त्यांच्या बाबतीमध्ये?
तसं म्हणायला जर तुम्हाला खरं सांगायचं जर म्हणलं, आताचा रोखला तो वसंतनाना देशमुख खरा दावेदार आमदारचा आहे, आमदार पदाचा दावेदार आहे. त्यांनी मोठं मन करून आमदारकीला उभं राहावं. आणि आमच्या जी वसाड काशीगाव भाग पडलाय, ज्या दिवशी वसंतनाना देशमुख आमदार होतील त्या दिवशी आमच्या काशीगावात सोनं सगळं होणार आहे.
मग आमदार समाधान आवताडेंनी MIDC आणली आहे, त्यांना तुम्ही मतदान करणार का वसंत नाना देशमुखांना करणार?
आता हो का, तुम्हाला सांगायचं म्हणलं तुम्ही असा बरोबर उलटा सुलटा प्रश्न विचारायला लागलाय तरी योग्यच तुम्ही विचारलाय.
नाही नाही, प्रश्न असा आहे.
पण मला काय म्हणायचं आहे की वसंतनाना बी पाक मोठ्या दर्जाचा माणूस आहे आणि आमदार लेवलचा माणूस आहे आणि गाव पातळीच्या हिशोबाने मी बोलत नाही की माझ्या गावातला नाना म्हणून मी भाग घ्यावा असं काय बोलत नाही. जर आमदार जर झाला तर खरा दावेदार तोच आमदारच्या पदाचा आहे आणि कामं चोख करणारा माणूस आहे. आणि आम्हाला भाग्याचा आमच्या गावातला जर उमेदवार असला, भडम मी माझं डमडम आहे, मी भडम डमडमचं काय जर विकून त्या माणसाला मतदान करा म्हणून होणार, कारण का
3000 कोटीचा निधी आणलाय असं सांगितलं जाते विद्यमान आमदार समाधान आवताडे करून, आणि त्यांच्यावर भगीरथ भालके यांनी टीका केलेली आहे की समाधान दादांनी 3000 कोटी निधी आणला, ती वल्गना केली आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला वाटतंय का की बाबा पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघाचा विकास झालाय?
3000 कोटी निधी कुठं आहे म्हणावं, विचारा पहिलवान.
नाही, निधी आणलाय पण कामच चालूच आहे ती की. समाधान दादा आवताडे आमदार साहेबांनी निधी आणलेला आहे, पण ती कामच चालू आहे, ती सगळी करायला लागली. जे ज्या ज्या मेंबर लोकांकडे ज्याची ज्याची पुढे त्यांच्याकडे निधी चालू आहे ती दिलेला आहे, चालू आहे ती कामं.
बर, मेंबरकडे निधी दिलाय का का?
आता मला काय माहिती नाही, पण निधी प्रत्येकावर दिलेला आहे, त्या त्या वार्डात ती कामं चालू आहे ती सध्या रोखला.
बर,
आणि महत्वाचं सांगायचं, सज्जन जाधव ही ज्या दिशेला जाईल त्या दिशेला आमदाराचा कल होत असतो या. आणि आम्ही सज्जन जाधव यांची कट्टर माणसं आहेत. आणि आमच्या गावातलं वसंतनाना देशमुख आमदारकीला उभा राहिलेत. आमची सुद्धा याला मामाच्या साक्षीनं की आमदार आमच्या गावाला जरी झाला तरी आम्हाला काशीगावकरांना सोनच आहे.
तुतारीने तिकीट कुणाला द्यावं मतदार म्हणून काय वाटतंय?
हो का, मला काय म्हणायचं आहे,
काय वाटतंय तुतारीचं तिकीट?
की वसंत नाना देशमुख यांना द्यावं.
बोला की, बोला. तुतारीनं आमदार प्रशांतराव परिचारक सुद्धा इच्छुक आहे तुतारी.
हा, नाही नाही, त्यांचं काय चुकतेचं काय नाही, पण आमच्या गाव पातळीला आम्हाला वाटतं की आमच्या वसंत नाना देशमुख यांना मिळावं.
बर, नागेश काका भोसले हे सुद्धा इच्छुक आहे, त्यांनी भेट घेतली जयंतराव.
अहो, ती पंढरपूरच्या हिशोबाने झालं. आमच्या गावच्या गाव पातळीला आम्ही गावातल्याच माणसाला धरणार ना. आमच्या गाव वसंत नानांच्या पाठीमागे राहणार ना.
गाव कोणाच्या पाठीशी राहील? अपक्ष उभा तर
अपक्ष जरी राहिले तरी पण येणार,
वसंतनानांनी निवडणूक लढवावी का?
लढवावी.
मी काय म्हणतोय माहिती आहे का, आता तुम्ही जी ती सगळीकडे मी हे करतोय की तुतारी तुतारी तुतारीत काय आहे, तुतारीत काय सुद्धा नाही का. आम्ही आता यंदा काय करणार आहे, यंदा माणूस बघणार आहे. तुतारी म्हणा, धनुष्यबाण म्हणा, काय सुद्धा नाही. आता ती काय असेल ती गावचा जर वसंतनाना जर उभा राहिली असली तर आम्हाला अभिमानाची बाब आहे. आमच्या गावचा आमदार म्हणल्यावर प्रत्येक गावातला माणूस, प्रत्येक पंढरपूर तालुक्यातला माणूस, प्रत्येक मंगळवेढा तालुक्यातला माणूस वसंतनाना देशमुख असणार आहे.
काय असावे ध्येय धोरणे गावाच्या विकासाची काय आणले का? आवताडेंनी काय कामं केली नाहीत किंवा काय झालं नाही असं काय आहे का?
आवताडेने कामं दिलेली जायचे हो, निधी बिधी दिलेली, कामकाज चालूच आहे सध्या.
हा, मग आवताडेंना विरोध का?
हा
नाव कोण ठेवले? होय, नाव कोण ठेवले?
हा.
धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. हा,
दादांचं सुद्धा काम चांगलं आहे. समाधान दादांचं सुद्धा काम चांगलं आहे. काम नाही असं नाही आम्ही म्हणत, पण आमच्या गाव पातळीला जर माणूस आमचा उभा राहिला तर आम्ही त्यांच्याच मागे जाणार ना.
नाही पण भगीरथ दादांनी टीका केली की 3000 कोटीचा निधी नुसता कागदावर असतो म्हणून.
आता ती काय आम्ही एवढं काय इलेक्शनात नाही, त्याच्यामुळे आम्हाला काय माहिती नाही.
नाही पण तुम्हाला
3000 कागदावर आहेत का खिशात आहेत ती काय माहित नाही.
निधी आलाय का तुमच्या गावाला? विकास झालाय?
विकास आमच्या गावाचा हे काय समोरच आहे तुमच्या. विकास काय दिसतोय का तुम्हाला?
होय. नाही का तुमच्या गावचा विकास झाला नाही?
नाही, ही दिसतोय की तुम्हाला विकास, सगळं रोड कसं झालेत काय.
बर बर, ठीक, धन्यवाद. काय वाटतंय तुम्हाला सध्या पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभेची निवडणूक चालू आहे, या अनुषंगाने अनेक मातब्बर नेते
नाही, विकास समोरच आहे. खपोट्यानं आम्ही मारायला लागलो.
मैदानात आहेत, काय वाटतंय?
आमदार होय.
आमदार
काळजात नेहमी आबा राहणार आहेत अभिजित पाटील. पण आबाच माढ्यात गेल्यामुळे काय डोकं चालायचं बंद पडले सगळं आमचं.
पण आता आबांनी कुणाला साथ द्यावी पंढरपुरात?
समाधान दादाला, कार्यदार आमदारला.
समाधान दादाला. दादांनी तर दादांवर टीका केली, दोन दादांमध्ये शाब्दिक वाद चालू आहेत.
बहिरदादाने
भगीरथ दादा आणि समाधान दादा यांच्यामध्ये शाब्दिक हे चालू आहेत.
काय चालू आहे?
3000 कोटी या निधीवरून. मग अशामध्ये आबांनी तटस्थ राहावं का?
अहो जे सांगते ते भगीरथदादा 5 निवडणुकीला पडलेत. त्या भगीरथदादांचं कौतुक कशाला सांगताय? समाधान दादांनी राव एक रस्त्याचं काम सोडलं नाही, एक रस्त्याचं ही कुठं तर झालं असेल एवढं, पण रानामाळ्यातल्या रस्त्याचं एक काम सोडलं नाही समाधान दादाचे. समाधान दादानी कार्य चांगलं आहे, असं काय नाही. रस्ते कामं सगळे झालेले आहेत.
समाधान दादांनी निवडणूक कुणाला भाजपकडून लढवावी?
भाजपकडनं लढावे 100% आमदारांना समाधान दादाच. एक काम सोडणार. MIDC झाली आता मंजूर, MIDC काय दिवसात सुरू सुद्धा होईल, त्यामुळे 100% समाधान दादा आमदार होणार.
पण MIDC आणण्यासाठी समाधान दादांनी एकट्याने प्रयत्न केले नाही, मनसेनेही प्रयत्न केले असं म्हटलं जातंय.
ते काय माहित नाही आम्हाला, पण विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे यांनीच मंजूर केली.
दिलीप बापू सुद्धा मैदानात आहेत मनसेकडून.
100% समाधान आवताडे, 100% आमदार समाधान आवताडे होणार.
सोबत या ठिकाणी आणखी नागरिक आहे, काय वाटतंय कासेगावच्या विकासाबाबत?
काशीगावात भरपूर विकास झालेला आहे. लोकवस्तीवरचे, वाडी वस्तीवरचे रस्ते झालेले आहेत. परत पुन्हा सभा मंडप झालेला आहे आणि अजून बरीच कामं केलेली आहेत.
तुमचं नाव?
आमदार गणेश गंगतडे, मनोहर गंगतडे.
गणेश अच्छा. आता गावकरी तर म्हणतात की गावातले रस्ते झाले नाहीत,
भरपूर रोडची कामं झालेली आहेत गावातले.
MIDCचा प्रश्न,
तवशी, काशीगाव असेल, टाकळे असेल, अशा बऱ्याच गावात कामं झालेली आहेत.
बऱ्याचशा द्राक्ष बागायतदार शेतकरी वर्ग आहे, ते म्हणतात की MIDC आलं तर इथं परिणाम होईल असं.
अजिबात नाही. मी बी द्राक्ष बागायतदार आहे, माझी पण बाग आहे. काशीगावपासून खूप दूर अंतरावर आहे, त्याचा काय काशीगावाला परिणाम होणार नाही.
वसंतनानांनी वेगळी भूमिका घेतली आहे.
वसंतनानांनी भूमिका घेतली ती त्यांच्या स्वार्थासाठी घेतलेली.
बर, काय स्वार्थ आहे नानांचा?
काय त्यांचे त्यांना वाटत असेल, आता त्यांचा अंतर्गत वाद आहे ते त्यांना माहिती आहे.
अच्छा, परिचारकांनी वेगळी भूमिका घेतली आहे,
परिचारकांनी जरी वेगळी भूमिका घेतली तर समाधान दादाला आवताडेला चांगलंच आहे ते.
चांगलं आहे.
होय, काय अडचण नाही. वन वे समाधान दादाने 2.5 वर्षात भरपूर जनसंपर्क केलेला आहे, भरपूर लोक आहेत.
भाजपमधील दोन नेते जर विभक्त झाले तर
एक काळ असा आहे काशीगावात त्यांना बूथ एजंट नव्हता. आज काशीगावात त्यांचे 6-7 कमीत कमी एक
नाही, पण परिचारक आणि आवताडे परिचारक आणि आवताडे दोघं एकत्र आल्यानंतर समाधान दादा 3500 मतांनी निवडून आले.
50 कार्यकर्ते आहेत इथं. हा, त्यावेळेस कसं होतं, भारत नानाची जी गट होता फळे, ती सहानुभूतीपोटी लोकांनी भरपूर मतं दिली.
आता परिचारकांचे
भारत नानापेक्षा बी मुलाला जास्त मतं दिली. मतदान झालं.
नाही, पण 60 ते 70 हजार मतं आहेत परिचारकांची, आता परिणाम त्याचा होणार नाही का?
नाही, 70,000 मतं नाहीत आता, नाहीत.
म्हणजे परिचारकांची मतं नाहीत 60 ते 70 हजार एक
आता 60 ते 70 एक गट्टा नाही.
अच्छा, परिचारकांनी काय भूमिका घ्यावी?
परिचारकांनी समाधान दादाला सहकार्य करावं एवढ्या वेळेस.
त्यांनी निवडणूक लढवू नये.
त्याने लढवली तर त्यांचं मंगळवेढ्यात वर्चस्व नाही ना, तिथे लीड जात नाही त्यांनी. मंगळवेढ्यात ती महाग आहेत.
बर. वसंतनाना देशमुखांनी लढवावी का लढवू नये?
वसंतनाना देशमुखांनी लढवली तर जर परिचारकांनी सपोर्ट केला, ह्याने जरी लढवली तर एवढा काय मोठा फरक पडत नाही, 5-10 हजार मताचा फरक पडत.
आता तुमच्या गावामध्ये 10 ते 15 हजार मतं आहेत. 10 ते 15 हजार मतापैकी वसंतनाना देशमुखना किती मतं पडतील?
हा, कसं आहे, पडत्या उमेदवाराला लोक मतं देणारच नाहीत. 3 ते 4 हजार मतं खातील, 2-3 हजार.
म्हणजे नानांना सोडून आवताडे साहेबांना गावकरी मतदान करतील का?
कसं आहे, भारत नानाच्या नंतर जी पोकळी निर्माण झाली होती भरून काढण्याची ताकद फक्त समाधान दादा आवताडे हे सर्व जनतेला माहिती आहे.
बर,
त्याच्यामुळं जनता समाधान दादाला भरपूर मतं निवडून देणार आहे, सहकार्य करणार.
चालेल, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.